Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना वाटाण्याची अतिशय वेगळी आणि कधीही न केलेली अशी रेसिपी पाहणार आहोत. आता बाजारामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात वाटाणा आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये वाटाणा तर नक्कीच असणार आहे. आणि ही रेसिपी ना थंडी सुरू झाल्या झाल्या मी करते, कारण की खूप जास्त भन्नाट होते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तर नक्कीच करते. बनवायलासुद्धा अगदी झटपट आहे, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतं आणि करायलासुद्धा जास्त काही फार वेळ लागत नाही. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा, अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथे आपल्याला वाटाणा लागणार आहे. वाटाणा ना इथे मी दोन ते तीन मिनिटासाठी गरम पाण्यामध्ये तसंच ठेवला होता गॅसवरती, म्हणजे छान असा मऊसूत होतो. आता बघा वाटाणा एका साईडला करून घेऊया. आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटासुद्धा लागणार आहे. जितका वाटाणा घेत असेल ना त्यानुसार तुम्ही बटाट्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. बटाट्याची साल काढून आणि स्वच्छ असा बटाटा मी किसून घेतला आहे. दोन पाण्याने धुवून घेतला आहे आणि घट्टसर असा पिळूनसुद्धा घेतलेला आहे. बघा अगदी कोरडा फडफडीत आपल्याला हा बटाटा करून घ्यायचा आहे. आणि बटाटा ना इथे मी एक लहान आकाराचाच घेतला होता, कारण की ही रेसिपी ना मी नाश्त्यासाठी करते, त्यामुळे बघा त्यानुसार प्रमाण घेतलेलं आहे. दोन जणांसाठी म्हणाल तर अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी तयार होते. जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर वाटाण्याचं प्रमाण, बटाट्याचं प्रमाण किंवा मग इतर साहित्य आहे ना ते थोडंसं वाढवले तरी चालेल. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा इथे आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर कांदा चॉपरमध्ये सुद्धा कट करू शकता किंवा मग अशा पद्धतीने सुरीने सुद्धा अगदी बारीक असा कट करून घ्या. नक्कीच एकदा ही रेसिपी करा, कारण की वाटाणा खूप जास्त स्वस्त झालेला आहे ना, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करायला पाहिजे. आणि ही रेसिपी एकदा जर तुम्ही केली ना तर नक्कीच या रेसिपीच्या प्रेमात पडाल, इतकी जास्त भन्नाट ही रेसिपी तयार होते. आता बघा हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता पाहू शकता आपला कांदासुद्धा इथे छान असा बारीक कट करून झालेला आहे. आता जे पुढचे साहित्य लागते ना हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी बेसिक साहित्य आहे, तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे ना त्यामध्येच ही रेसिपी तयार होते. तुम्ही जर ठरवलं ना तर हा व्हिडिओ संपल्यानंतर लगेच करायला घेतली ना तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता. आता इथे बघा एक मिक्सरचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा वाटाणा जो आहे ना तो यामध्ये टाकून घेऊया.
वाटाणा इथे आपण का शिजून घेतला आहे ना सुरुवातीला थोडासा, ते सुद्धा पुढे सांगते मी. फक्त बटाटा इथे आपल्याला कच्च्याच बटाट्याचा वापर करायचा आहे आणि बटाटासुद्धा आपल्याला वाटाण्यासोबत घालून घ्यायचा आहे. यामध्ये इथे आपण ना कोणत्याही प्रकारची भजी करत नाही आहे किंवा मग कोणत्याही प्रकारची वडी वगैरे करत नाही, थालीपीठ करत नाही, धिरडं डोसा असे कोणत्याही पद्धतीचे पदार्थ करत नाही किंवा कोणतीही भाजीसुद्धा करत नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे, त्यामुळे नक्कीच एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मिक्सरला अगदी थोडंसं हे फिरून घेतलं होईल. पाहू शकता काही काही बट वाटाणे जे आहेत ना ते थोडेसे अर्धवटसुद्धा झालेले आहेत आणि काही काही मॅशसुद्धा झालेले आहेत. अगदी याच पद्धतीने तुम्हीसुद्धा वाटून घ्या. खूप जास्त वेळसुद्धा फिरू नका, फक्त ऑन ऑफवरती तुम्हाला हे एकदा फिरून घ्यायचं आहे. म्हणजे जो वाटाणा आणि बटाटा आहे ना ते थोडे थोडे मॅश होतात. आता यामध्ये ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घातल्या आहेत. हे सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हा पदार्थ ना थोडासा तिखट असला ना की खायला जास्त छान लागतो, त्यामुळे शक्यतो थोडंसं तिखट करा. पण लहान मुलं खाणार असतील तर मग कमी तिखट घाला. आता मिरचीसुद्धा यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर जो कांदा आपण कट करून घेतला होता ना तो सुद्धा कांदा यामध्ये घालून घेऊया. कांद्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त कांदा आवडत असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडासा अजून वाढून कांदा घातला ना तरी चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आता माझ्याकडे ना इथे गावचे पांढरे तीळ होते, त्यामुळे थोडेसे तुम्हाला काळे आणि पांढरे असे मिक्स दिसत असतील, पण तुमच्याकडे जे पांढरे तीळ असतात ना ते घातले तुम्ही तरी चालेल, कारण की आता थंडीचे दिवस आहेत आणि पांढरे तीळ आवर्जूनच घाला, कारण की शरीरासाठी खूप जास्त ते पौष्टिक असतात. अर्धा चमचा इथे मी जिरं घातलं आहे, अगदी थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे आणि एक तीन ते चार असे थेंब मी इथे ना लिंबाचे घातलेले आहेत. लिंबू घालणं ऑप्शनल आहे, पण ह्यांनी छान अशी एक चटपटीत चव येते याला, त्यामुळे असेल ना तर आवर्जून घाला. अर्धा चमचा इतपत हळद घालून घेऊया आणि एक चमचा इतपत आपण धना पावडर घालूया. कोणते जास्तीचे मसाले यामध्ये आपल्याला ॲड करायचे नाही, अगदी सिंपल अशी ही रेसिपी आपल्याला ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक तीन ते चार चमचे इतपत आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. पाहू शकता चमच्याने मोजले ना एक चार चमचे इतपत बेसन पीठ घातलेलं आहे मी. तुम्ही जर वाटाणा जास्त घेतला असेल किंवा मग इतर साहित्य तुम्ही जास्त घेतलं असेल ना त्यानुसार इथे तुम्हाला बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. एक चमचा इतपत तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर घाला किंवा मग ते नसेल तर एक चमचा रवा घातला ना तरी चालेल. आता हे आपल्याला ना छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करण्यापेक्षा ना हाताने मिक्स करा, म्हणजे अगदी पटकनीसुद्धा मिक्स होतं आणि अगदी छान असं मॅशसुद्धा होतं, एकजीव होतं. पाहू शकता इथे पाण्याचा अजिबातच एकही थेंब घालायचा नाही आपल्याला. जे वाटाण्याचा ओलसरपणा असतो ना त्यामध्येच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे.
अगदी या पद्धतीने बघा, अजिबातच पाणी वगैरे लागलेलं नाही. आणि जर तुम्हाला बॅटर थोडंसं पातळसर वाटत असेल ना तर तुम्ही यामध्ये बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ अजून थोडंसं घातलं ना तरी चालेल. पीठ एका साईडला मळून झालेलं आहे तोपर्यंत गॅसवरती कढईसुद्धा तापत ठेवलेली आहे. तेल आपल्याला ना इथे मीडियम टू हाय गॅसवरती तेल ठेवायचं आहे तापायला. आता ज्या पद्धतीने आपण मेंदूवडे करतो ना अगदी त्याच पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही याला वटाणा बटाट्याचे मेंदूवडे असं नाव दिलं ना तरीसुद्धा चालेल. अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतात. तुम्ही नेहमीचे जे मेंदूवडे खाशाल ना ते सुद्धा विसराल जर या पद्धतीचे मेंदूवडे जर एकदा केले तर. खूप जास्त कुरकुरीत होतात वरणं आणि आतून अगदी मऊसूत सॉफ्ट असे मेंदूवडे तयार होतात. आणि चवीला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागतात. थंड झाले तरीसुद्धा खूप जास्त कुरकुरीत राहतात. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. आणि तुम्ही यापूर्वी कधी वटाणा आणि बटाट्याचे मेंदूवडे केले होते का हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता इथे कढई थोडीशी पसरटी आहे ना त्यामुळे मी एक चार ते पाच मेंदूवडे यामध्ये टाकलेले आहेत. पण जर तुमची कढई लहान असेल तर तुम्ही एक एक दोन दोन असे मेंदूवडे यामध्ये टाकले ना तरी चालेल. आता थोडा वेळ आपल्याला असंच हे ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर बघा अशा पद्धतीने हे पलटी करून घ्यायचं आहे. अजिबातच खाली तेलाला वगैरे चिटकत नाही, कढईला चिटकत नाही, अगदी पटकन हे सेपरेट होतात. चमच्यानेच वरच्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करू नका कारण की बटाटा आपला जो आहे ना तो कच्चा आहे. फक्त आपण इथे वटाणाच मॅश करून घेतलेला आहे, शिजून घेतलेला आहे. त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरतीच हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे मेंदूवड्यांचा रंग किती छान आलेला आहे आणि वरणंसुद्धा अगदी कुरकुरीत असे दिसत आहे. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. तुम्हाला नक्कीच वाटलं असेल आता हा तेलकट पदार्थ आहे, पण अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. तुम्ही एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. बघा अगदी कुरकुरीत दिसत आहे वरण. आता एका प्लेटमध्ये हे मेंदूवडे काढून घेऊया. इथे तुम्ही याचा रंग पाहू शकता, यांचा वरचा जो कवच आहे ना तो सुद्धा बघा किती कुरकुरीत झालेला आहे. कोणत्याही चटणीबरोबर खा किंवा नुसते खाल्ले ना तरी चांगले लागतात. टोमॅटो केचपसोबत खा किंवा मग चहासोबत खा. नक्कीच एकदा या पद्धतीचे हे मेंदूवडे तयार करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. बघा आतल्या साईडने सुद्धा खूप जास्त छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आजची ही मेंदूवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.